मंचावर उपस्थित जव्हारच्या सभापती लहारेताई, आमचे छोटे बंधू हेमंतजी सवरा, माझे मित्र तालुका अध्यक्ष, त्याचप्रमाणे माझे मित्र लहारे साहेब, या गावच्या सरपंच, उपसरपंच, तुमच्या अध्यक्ष चौधरी मामा. आता एक बरं वाटतंय, ज्यावेळेस पहिल्यांदा आम्ही प्रत्येक गावात जायचो, आता मी तुमच्यातला जर निकमा इथं बसली, मी निकमाच आहे, त्यांनी सांगा जावा मोठा भाऊ येतो बाबा. हा, तर पहिल्यांदा असं गावात गेल्यानंतर प्रत्येक गाव पाड्यात वाड्यात कोणी वारली असो, कोळी असो, कातवडी असो, का कोणी असो, आली का कोणीतरी दारुड्या भेटायचा आणि दोन घोडं लावायचा, आलास ये तुझ्या असलं का मतात येतो ये भानीच ठेवली तुझ्या मता म्हणजे येतात. पण आता हे सगळं हळूहळू हळूहळू याच्यामध्ये बदल घडलेला आहे. पहिल्यांदा गावाच्या वेशीवर किंवा गावाच्या पहिलं दारुडे आमचं स्वागत करायचा, आता गावागावात हनुमानाची मंदिर आणि रामाची मंदिर होतात. याचा अर्थ माझा आदिवासी समाज कुठेतरी सुधारतोय, कुठेतरी तो सुधारणा होते. म्हणजे गावागावात आज एवढ्या हनुमान जयंत्या सगळीकडे आहेत. मला मी मगाशी पण तिथे झापमध्ये बोललो की आपल्या गावागावात पहिले हेडुळे आहेत, भुताळे आहेत, खैसाडे आहेत, याला खैस लागलाय याच्यावरून जागरण कर, याच्यावरून जागरण कर, मग ते कोण ते धवळ टोपीवाले यायचं, ख्रिश्चना बरीच इकडे इकडे आलेत खालचं, म्हणजे आपली नाते होती ख्रिश्चन होत चालले, ते सांगतात का तुम्हाला भूत नाही लागणार, ह्या नाही लागणार, त्या लागणार. आता त्यांना आपण सांगितलं पाहिजे, जर ख्रिश्चन फादरे आपल्या गावात आलं तर आपण सांगितलं पाहिजे का आमच्या गावाचं रक्षण करण्यासाठी आमचा हनुमान बजरंगबली आमच्या गावात आलेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला भूता हेडुळा काही लागणार नाही. बघा ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलेलं आहे, ज्या ठिकाणी घाणीचं साम्राज्य असतं त्या ठिकाणी पिशाच्च वास्तव्य करतो, आणि ज्या ठिकाणी स्वच्छतेचे वास्तव्य होतं त्या ठिकाणी लक्ष्मी वास्तव्य करते. पिशाच्च म्हणजे काय? भूत, खैसाड्या, हेडुळी, भूताळ्या. ह्या आज ज्या ज्या घरात इथे ऐकणारे असतील बरेच, ज्यांनी ज्यांनी दारू सोडली, ज्या घरात वारकरी संप्रदाय आहे, ज्या घरात बैठक आहे, ज्या घरात निरंकार आहे, ज्या घराघरात ज्या ठिकाणी देवदेव करतात त्या ठिकाणी कधी भूत लागत नाही. उदावंताला भूत लागत नाही, त्याच्या घरात हिरव्या नाही त्या जवारमध्ये ते मुसलमानांच्या घरात हिरव्या नाही जात, ते तेल्यांच्या घरात जात नाही, सोनाराच्या घरात, त्या वारल्यांच्या, कातकऱ्यांच्या, कोळ्यांच्या, ठाकरांच्या घरात काय येतात? आपले भूता का लागत आहेत? कशाला आपल्या भूता लागत आहेत? जेवायला भूता नाही, जेवायला भूता पाहिजे ना, माणूस आहे तिथं भूत पाहिजेच ना. मग त्यांच्या भूता लागत नाही, त्यांना हेडुळ्या लागत नाही. ह्या बीजा आल्या का, ह्या ते आपले पंचामी आल्या का आणि अंदाजी बाणा लाव दाराला, घरात थांबलो आज हेडुळ्या संघ येतील, भूताळ्या येतील. आणि मग त्या अजून मी लावतो, त्या एरंडाची पानं कशा सांगा सांगतो, शिरा मोजून मोजून सांग भूताने चक्कर होते आणि ते पडत आहे. कशाच्या भूताने कशाच्या एडोळ्या, ह्या सगळं थोट आहे. तुम्ही जर भगवंताचा आधार घेतला तर भूता भीता आखे जातात. बघा, एखादा भाऊ असेल, एखादा सक्का भाऊ असेल, एखाद्याच्या घरात एक माळकरी आहे आणि एक दारुडे आहे, त्या दारुड्याच्या घरात भूता जातात. ती दानं काय पाहतात, भगता काय पाहतात, या काय भगत आहे आपल्याकडे, भगत आहे, पण भगत कुठला आहे? आपला वन औषध देणारा भगत आहे. दानं पाहणारा, हे पाहणारा, ते पाहणारा. माझा पण मामा भगतगिरी करतो. पण तुम्ही सांगा, मठ भर दारू पितात ती घुमत. मी टीका करत नाही, परंतु दारुड्याच्या किंवा याच्या अंगात देवील का? ज्या ठिकाणी आज बघा ना किती स्वच्छ गाव आहे, ठीक आहे, रस्ता आहे, रस्ता खराब आहे. तुम्हाला म्हणजे मोक्याचा पाला मग सांगितलं, मोक्याचा, मी मोक्याचा पाला खातो, आम्ही कुरडू आंबा आणि खेकडा खातो बाबा हो. त्याच्यामुळे कसं आहे का बाबा मोक्याचा पाला आजही म्हणजे परवा दिवशी मला मोक्याचा पाला आणून दिला होता धामणीहून, त्यामुळे मोक्याचा पाला मोका बरोबर तुम्ही साधलाय. काल आमदार आणला, आमदाराकडून काय घेतलं आम्हाला माहित नाही, पण एक सांगेन, हेमंत भाऊ आणि मी भविष्यातला कोणीतरी आमदार राहणार नाही जिल्ह्यात, या तालुक्याचा विकास होणार आहे, एवढा तुम्हाला शब्द देतो. कोणीतरी खासदार, कोणीतरी आमदार होईल. मग त्यांच्यामध्ये मगाशी सांगितलं उद्दान साहेबांनी का निकम साहेबांनी बघावं, मी शब्द देतो सगळ्या ठेकेदारांनी एक व्हावं. आमच्या मोखाड्याचा एक रस्ता राहिलेला नाही, एक पूल राहिलेला नाही, त्या मोऱ्या त्याचे पूल झालेत, पूल आहे त्याचा डबल पूल करायला घेतलेले आहेत. त्याच्यामुळे ठेकेदारांनी सुद्धा सगळ्यांनी एकत्र आलं तर या जव्हारचा विकास, मागे पण मी बोललो होतो की ठेकेदार एक झाल्याशिवाय, सर्व पक्ष एक झाल्याशिवाय विकास साधले जात नाही. तुम्ही मोखाड्यात येता, मोखाड्यामधला एक रस्ता म्हणजे मी मी पण असे गावंदाच्याकडे गेलो, मी आता गावंदाच्या तिकडनं आलो, गावंदाच्या इकडनं गेलो, तिकडनं आलो तो मोऱ्यान वाल आणि ह्यान त्या जव्हारमध्ये आलो तो एवढा मोठा खड्डा आमचा संपल्यावर, म्हणजे गावंदाच्या तिथे मोखाड्यामध्ये ज्या पद्धतीने विकास होतोय, मोखाड्यामध्ये ज्या पद्धतीने रस्त्याचं काम होतात, निश्चित भविष्यामध्ये मोक्याचा पाडा असेल, अनेक असे गाव आहेत, म्हणजे आमचं कुर्नूर असेल, जव्हारमध्ये असे अनेक गावं, वाड्या पाड्या आहेत. या राज्याचे बांधकाम मंत्री आणि योगायोगाने आपले पालकमंत्री चव्हाण साहेब झालेले आहेत आणि एक चांगला योग आलेला आहे. पुढच्या वेळेस ज्यावेळेस हनुमान जयंती होतील त्यावेळेस मी या गावचं काम कुणाल उदाहरण करतील हा शब्द देतो, कारण त्यांनी गाव बघितलेलं नाही, पण आता जे बघितलं त्यांना स्कोप भेटला, त्यांना एक नवीन रस्ता भेटला, त्यांना एक पूल करायला काम भेटलं, म्हणजे आमच्या आधी तेच करून आणतील याची खात्री आहे. ज्या ज्या ठिकाणी असे जे जरी तालुका अध्यक्ष जरी असले तर ठेकेदार आहेत, भारतीय जनता पार्टीच्या आता इकडे आल्यानंतर त्यांनी जी जी गावं बघितली, आता ते पहिल्यांदा आलेत, पण मला विश्वास आहे याच बजेटमध्ये तुम्ही द्याल. या बजेटमध्ये त्यांनी आता लिहून पण घेतलं असेल, मग त्यांनी सांगितलं का निकम साहेब करतील, पण निश्चित गावागावातले जे रस्ते अपूर्ण आहेत, जिथं जिथं पाणी नाही, आता आपल्या गावात प्रत्येक गावात पाण्याच्या योजना आलेल्या आहेत, थोडंसं पाणी योजनेकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. एकदा पाणी आल्यानंतर रस्ता परत होऊ शकतो, घर एकदा दुरुस्त, शाळा दुरुस्त होऊ शकते, परंतु एकदा पाणी आला, नळ तुटला तर परत तो पाईप येणार नाही. परत तो नळ आपल्या गावात काय सरकारी सरकारची काही किंमत नसते. बघा तुम्ही मंदिर एवढं सुंदर केलेलं आहे, मंदिर स्वच्छ ठेवलं आहे, मात्र शाळा हे आपलं मंदिरच आहे. शाळा आपण शाळा पण स्वच्छ ठेवली पाहिजे. समाज मंदिरामध्ये गावागावात समाज मंदिर झाले आहेत. तुमच्या इथे समाज मंदिर नसेल पण एक दोन तीन दोन तीन वर्ष पाच सहा महिने समाज मंदिराची निगा राखली जाते. त्याच्यानंतर त्याच्यात पत्ते खेळले जातात. एकदा फक्त गणपती बसवला जातो वर्षभरातून, पत्ते खेळतात, पांगतात, खुदतात, थुकतात. समाज मंदिर पाहिजे, समाज मंदिर पाहिजे. एखादा गावात ज्यावेळेस रस्ता होतो त्यावेळेस त्या ठेकेदाराकडून रस्ता चांगला करून घेणे हे आपलं काम आहे. जसं आज गावागावात नळपाणी पुरवठा योजना चालू आहे, तर त्या नळपाणी पुरवठा योजना जर गावाने लक्ष दिलं, आज आपली महिला, आपली आई, आपली बायको, आपली ताई जर एखाद्या विहिरीवर एखाद्या विहिरीवर पाणी आणायला लांब जात असेल आणि येणाऱ्या दोन हजार चोवीस पर्यंत या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, देशाचे पंतप्रधान मोदी साहेब असतील, यांचं स्वप्न आहे का प्रत्येक गावात.